जाणे दळादानी देव इटल दमेला.
नमस्कार मंडळी, कशात? एकदम मजेत मजेत राहा. तर आपल्याकडं ते बाबा आले आता रस्त्याला, इकडे येतील आता थोड्या वेळात. त्यांची तुम्हाला व्हिडिओ दाखवतो, मस्त गोंधळाची गाणी बोलतात वगैरे, तर ऐका त्यांचा गोंधळाचा गाणी. बघा आता दाखवतो तुम्हाला. आलेत कुठल्या तुम्ही?
आम्ही तुळजापूर दादा.
हा, तर बाबा तुळजापूरून आल्यात. सगळे गावागावी हिंडत असतात, त्यांची ती परंपरा आहे, म्हणजे आपली जुनी परंपरा आपली चालू ठेवण्यासाठी बाबा कार्य करत असतात.
तुमचं नाव चाललं आता वज्रश्री माता. बस. हा हा काय दादा, तू समजदार माणूस आहे, समजदार माणूस आहे, तुला डोकं चांगलं आहे, तुला गरीबाची किंमत आहे, तुझं चांगलं होईल.
तर चला तुम्हाला दाखवतो मस्त गाणी. हा
मायरी जेव्हा तुझी सोन्याची जेजुरी, सोन्याची जेजुरी खंडोबाची, देव नांदला मल्हारी, देव भक्ताचा कैवारी.
देव नांदेला मल्हारी रे देव मना नांदला मल्हारी, नांदला मल्हारी रे देव मना नांदला मल्हारी.
बसा बाबा.
खांडोबा बसला घोड्यावरी,
खंडेराव बसले घोड्यावरी,
पानू माळसा बरोबरी,
बानू माळसा बरबरी.
देव चालला चंदनपुरी, देव नांदला मल्हारी,
देव चालले चंदनपुरी रे देव मना नांदेला मल्हारी. देव चालले चंदन
मल्हारी.
देव नांदला मल्हारी रे देव मना नांदला मल्हारी.
आम्ही चाललो वज्रश्री माताराणी, एकशे एक रुपये द्या आम्हाला, देवीला नारळ फोडू, तुमची मनाची इच्छा पुरी होणार, लेकरं बाळ सुखी राहणार, पुढच्या वर्षी चांगलं होणार, खंडोबा भरपूर देणार.
लेकराने ना त्याला, लेकराने त्याला
हा नाही नाही, लेकरं बाळ दुसरी नाही झाला,
दुसरे पण त्याचा नाही, त्याला नाही ना.
त्यांना आशीर्वाद खंडोबाचा.
तर कुठेतरी आपल्या खेडेपाड्यावर आपली जुनी परंपरा पाहायला मिळते, तशीच हे बाबा आपली परंपरा जपत आहेत. तर बघू आपली त्यांची गाणी वगैरे कशी असतात. मस्त एकदम जुनी गाणी तुम्हाला कधी लवकर ऐकायला भेटत नसतील.
इंद्र गळ्यामध्ये फुलं माळ,
गळ्यामध्ये फुल माळ,
पंढरीला नाही गेले चुकून एक वेळ,
पंढरीला नाही गेले चुकून एक येळ.
धावन विठ्ठला पांडुरंगा, तुझ्यासाठी दिया जाळला.
तुझ्यासाठी दिया जाळल, तुझ्यासाठी दिया जाळल.
विठ्ठल माझे गेले संत सखूबाईच्या घरी, विठ्ठल
इटल गेले संत सखूच्या घरी,
आवडीन देवा तिथ दळण दळी,
हाय आवडीन देव तिथे दळण दळी.
गाडी दळताना देव विठ्ठल दमला,
हा जाणे जाळा जाणी देव इटल जमेला,
तुझ्यासाठी दिया जाळला.
तुझ्यासाठी दिया जाळला, तुझ्यासाठी दिया जाळला.
विठ्ठल माझे गेले गोऱ्या कुंभाराच्या घरी,
इटल गेले माझे गोऱ्या कुंभाराच्या घरी,
गोऱ्या कुंभाराच्या घरी, आवडीनं देवा तिथं मडके घडी.
आवडीना देव ते मडके घडी.
तुझ्यासाठी दिया जाळला.
तुझ्यासाठी दिया जाळला, तुझ्यासाठी दिया जाळला.
आशीर्वाद कर बरं रिवर्स ऐकून देतो आम्हाला.
मस्त मस्त बाबा, मस्त बाबा, तुमचा आवाज पण अजून पण मस्त आहे का, भारी.
वाट सफलर टाकून दे.
<laughs> तर मित्रांनो, जे असे लोक येतात गरीब, त्यांना जास्त नाही पण पाच दहा रुपये तरी देत चला, कारण की जेणेकरून आपल्या भले तिकडं बाकी काय काय विषय असो, पण त्यांच्या कलेसाठी तरी पाच दहा रुपये देत राहा. तर आजचा कंटेंट कसा वाटला ते कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि गाणी कशी वाटली आणि बापाचा आवाज कसा वाटला ते कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. पण आपल्या चॅनलवर जुनं कंटेंट जास्त असतात, त्यामुळे चॅनलमध्ये नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हां, लाईक शेअर करायला पण विसरू नका. चला.